Chandrapur महाऔष्णिक केंद्रातील 8 आणि 9 क्रमांकाचे संच प्रदूषणाला कारणीभूत ठरत आहेत. ही गंभीर बाब असून चंद्रपुरातील प्रदूषण नियंत्रणासाठी केले जात असलेल्या प्रयत्नांमध्ये या संचांमुळे अडथळा येत आहे. 7 दिवसांच्या आत यावर उपाययोजना करा, अशा स्पष्ट सूचना भारतीय जनता पक्षाचे आमदार किशोर जोरगेवार यांनी महाजेनको आणि CSTPSच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. आज मुंबई येथे आमदार किशोर जोरगेवार यांनी या विषयावर बैठक आयोजित केली होती. या बैठकीला महाजेनकोचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर पी अनबलगन, महाजेनकोचे संचालक संजय मरुडकर, कार्यकारी संचालक नितीन वाघ, IT विभागाचे कार्यकारी संचालक नितीन चंदूरकर, कार्यकारी संचालक राजेश पाटील यांची उपस्थिती होती. तर या बैठकीला जिल्हाधिकारी विनय गौडा आणि CSTPSचे मुख्य अभियंता कुमरवार यांची VCच्या माध्यमातून बैठकीला उपस्थिती होती. चंद्रपूरसारख्या औद्योगिक शहरात प्रदूषण नियंत्रणासाठी सातत्याने प्रयत्न सुरू आहेत. मात्र महाऔष्णिक केंद्रातील काही संच आणि काही उद्योग प्रदूषण वाढवत असून त्यामुळे स्थानिक रहिवाशांना आरोग्याच्या समस्या निर्माण होत आहेत. महाऔष्णिक केंद्रातील 8 आणि 9 क्रमांकाचे संच हवेत धूर, राख आणि इतर घातक कण सोडत असल्याने परिसरातील हवामानाचा दर्जा खालावत आहे. या गंभीर परिस्थितीवर लक्ष केंद्रित करत आमदार जोरगेवार यांनी अधिकाऱ्यांना 7 दिवसांच्या उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्यात. सदर संचामुळे होणाऱ्या प्रदूषणाचा अभ्यास करा आणि यावर त्वरित कृती आराखडा तयार करून शासनाला अहवाल सादर करा, असेही यावेळी आमदार जोरगेवार यांनी सांगितले.